श्री दत्त जयंतीनिमित्त नेवासा तालुक्यातील आदिशक्ती रेणुका मातेच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमी बेल्हेकरवाडीत दत्त परिवार आयोजित श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात व उत्साहात पार पडलाय. गत 12 वर्षापासून डॉक्टर सुनील कुरकुटे यांच्या संकल्पनेतून दत्त परिवार श्री दत्त जयंती उत्सव सोहळा साजरा करत आहे. यंदा तपपूर्ती वर्ष सोहळा आगळावेगळा करण्यात आला. हरिभक्तपरायण अनिरुद्ध महाराज शिंदे यांच्या सुमधुर वाणीतून 8 ते 14 डिसेंबर या कालावधीत गुरुचरित्र कथा पार पडली. कथा ज्ञानयज्ञ सोहळ्यास हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज उपस्थित होते. कथा प्रवक्ते अनिरुद्ध महाराज यांना सोपान महाराज दारकुंडे, किरण महाराज अमरावतीकर, परशुराम महाराज डोंगरे, विष्णू महाराज घुणे, संभाजी महाराज पानसळवाडीकर यांनी साथ दिली आहे. साथ संगीत दिलं. पैठणचे गणेश देवा जोशी यांच्या मंत्रोच्चारानं दैनंदिन पूजा व आरती पार पडली. दररोज सायंकाळी कथा संपल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्तजयंती जन्मोत्सव सोहळ्याला वेळी गुरुचरित्र कथेची सांगता झाली. दत्त जन्मोत्सवानिमित्त परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई, फुगे, हार, रांगोळ्यांनी सजविण्यात आलं. सायंकाळी 6 वाजता महिला भगिनींनी पाळणा हलवून भगवान श्री दत्तात्रय यांचा जन्मोत्सव साजरा केला. यावेळी सर्व दत्तभक्त भक्तिरसात दंग झाल्याचं पाहायला मिळालं. भक्ती गीत भजन यावर नाचत गात गात अनेकांनी पावली फुगडी खेळत आनंद लुटला. यंदाचा तपपूर्ती दत्त जयंती उत्सव सोहळा उत्साहात पार पडला.
दत्त दत्त दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
वल्लभ दिगंबरा.
टाळी वाजा, टाळी, टाळी, हरी बोल.